बोला.
हो, आज तुम्ही बैठक घेतली केंद्र पुरस्कृत योजनेची, काही निर्देश दिले संबंधित अधिकाऱ्यांना?
आज केंद्र शासनानं जो निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक खासदारांनी त्यांच्या विभागामध्ये ज्या केंद्र पुरस्कृत योजना आहेत त्यांच्या कामाची स्थिती, त्या कामाचा आढावा आणि त्या कामाची कशा पद्धतीनं ती पूर्ण होतात याच्याबद्दलचं जे काही देखभाल असते, या संदर्भासाठी दिशा समिती या ठिकाणी नेमलेली आहे आणि तिचा अध्यक्ष हा त्या जिल्ह्याचा खासदार त्या समितीचा अध्यक्ष असतो. आज आपल्या जिल्ह्यातल्या सर्व केंद्र पुरस्कृत योजना ज्या ठिकाणी चालतात त्याचा आढावा घेतला. याच्यामध्ये विशेष करून रेल्वे असेल, पोस्ट ऑफिसची म्हणजे आपले मोबाईलचे टॉवर वगैरे असतील, त्याच्यानंतर जलजीवन मिशन असेल, शाळा असतील, अंगणवाड्या असतील, म्हणजे सगळे विषय त्या ठिकाणी येतात. आपली जी काही बळीराजा योजनामध्ये आपली जी गाव आणि इतर 5 धरणं होती त्याचाही आढावा या ठिकाणी घेतला. केंद्र सरकारच्या शिक्षण विभागाच्या अनेक योजना आहेत, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असेल, म्हणजे जेवढ्याही जवळपास 29 विभागाच्या माध्यमातून केंद्र सरकारचा निधी या ठिकाणी वापरला जातो. पण जवळपास ह्या सगळ्या योजना जिथेही होतात ह्या लोकांना कोणत्या योजनेतून ह्या योजना पूर्ण होतात याची माहिती नसते. म्हणून आज आम्ही निर्देश दिलेत की केंद्र पुरस्कृत योजना ज्या ज्या ठिकाणी सुरू होतील त्या ठिकाणी बोर्ड लावावा, त्या योजनाची किंमत किती आहे आणि त्या किमतीमध्ये केंद्राचा निधी किती आहे, राज्याचा निधी किती आहे, स्पष्ट त्या बोर्डावर लिहावं. आणि उद्घाटन किंवा भूमिपूजन हे कार्यक्रम असतील तर त्या ठिकाणी संबंधित लोकप्रतिनिधी जे असतील ते प्रोटोकॉलप्रमाणे सुद्धा त्यांना निमंत्रित करावं. आज जवळपास सगळ्या जिल्ह्याचा आढावा घेतला आणि ह्या बैठका क्वार्टरली म्हणजे दर 3 महिन्यानं वर्षातून 4 बैठका घेण्याचे निर्देश माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेले आहेत. त्यानुसार आज ही बैठक झालेली आहे. पुन्हा 3 महिन्यानंतर दुसरी बैठक या ठिकाणी घेणार आहोत. अधिकाऱ्यांना तेच दिलेले आहे की केंद्राचा निधी ज्या ज्या ठिकाणी येतो त्या ठिकाणी केंद्राचं नाव आलं पाहिजे आणि ह्या योजना जनहिताच्या योजना आहेत, ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य माणसाला लाभ देणाऱ्या ह्या योजना आहेत आणि म्हणून या योजनाची कामं ही उत्कृष्ट पद्धतीनं त्या ठिकाणी झाली पाहिजेत आणि त्या योजनांचा लाभ हा सर्वसामान्य लोकांना मिळाला पाहिजे, याच्या सूचना आम्ही संबंधित सर्व अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.